महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
Ramdas Athawale अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षासोबत आहेत. दोन वर्षापूर्वी जोगेंद्र कवाडे यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत आघाडी केली. प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पक्षावर टीका करीत असले तरी ते निवडणुकीत भारतीय जनता पक्षालाच मदत करीत असतात. आणि आता आनंदराज आंबेडकर यांनीही एकनाथ शिंदे यांच्याशी आघाडी केलेली आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीतील यच्चयावत नेत्यांनी आता हिंदुत्ववादी पक्षांशी जुळवून घेतलाय. नेत्यांनी राजकीय तडजोडी केल्या तरी आंबेडकरी जनता तडजोड करणार का, हा खरा प्रश्न आहे. आंबेडकरी नेत्यांना सोबत घेणे महाविकास आघाडीतील पक्षांना परवडणारे नाही, ते भाजप किंवा शिंदे यांनाच परवडू शकते अशी विरोधकांची भावना आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू आहे. भारतीय जनता पक्ष मुंबईत महायुतीसोबत लढणार की स्वबळावर लढणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळं महायुतीत असलेल्या एकनाथ शिंदे यांनीही आपले इतर काही पर्याय खुले ठेवले आहेत. रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत त्यांनी युती केली आहे. त्या संदर्भातली घोषणा दोघांनी संयुक्त पत्रकार परिषदेत केली. आनंदराज आंबेडकर हे प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आहेत. त्यांच्या मागे समाजाचे किती समर्थन आहे हे गुलदस्त्यात आहे, परंतु त्यांच्याकडे आंबेडकर नावाचा ब्रँड आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासाठी निश्चितच ते फायदेशीर ठरणार आहे. यावेळी शिंदे यांनी म्हटले आहे की रस्त्यात वर अन्यायाविरोधात लढणाऱ्या दोन संघटना सोबत येत आहेत. एक बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी, तर दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारे. दोन्ही सेनाच असल्याने आमचं चांगलं जमेल असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
सेना आणि दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना. आणि म्हणून आमचं एकदम चांगलं जमेल.
त्यावर जमणारच असं आनंदराज आंबेडकर यांनी लगेच सांगितलं. शिवसेना रिपब्लिकन सेनेच्या युतीमुळे राज्यात सामाजिक आणि राजकीय बदल घडून येतील. आंबेडकरी कार्यकर्त्यांना सत्तेत संधी मिळावी यासाठी ही युती असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी म्हटलं आहे.
काही जण मला असं म्हणतील की त्यांचे विचार आणि आमचे विचार, तर पहिल्यांदा मी सांगतो की या देशामधला प्रत्येक माणूस हा बाबासाहेबांच्या विचारावर चालतो, त्याच्या घटनेवरती चालतो आणि त्यामुळं त्यांच्या आणि आमच्या विचारात काही वे वेगळेपण असण्याचा प्रयत्न प्रश्नच नाही. आंबेडकरी कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या. आंबेडकरी समाजातले नाईन्टी पर्सेंट लोक रस्त्यावरची आंदोलन करत आहेत आणि करत राहतात. त्यांना कधीतरी स सत्तेची म्हणजे थोडीशी तरी चव पाहायला मिळावी एवढाच ह्या युतीचा उद्देश आहे.
आता प्रश्न एकच उरतो, अर्थात सत्तेच्या सोयरिकीत तो फारसा महत्त्वाचा ठरणार नाही. आनंदराज आंबेडकर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कठोर टीकाकार आहेत. मोदी यांच्या काळात बाबासाहेबांच्या संविधानावर हल्ले झाल्याचे आणि मोदींनी देशाची वाट लावल्याची टीका आनंदराज आंबेडकर यांनी यापूर्वी अनेकदा केली आहे. आणि एकनाथ शिंदे हे तर मोदींना देव मानणारे, मोदींच्यामुळेच जो काही देशात कायापालट झालाय तो केवळ त्यांच्यामुळेच घडलेला आहे असं त्यांना वाटतं. अर्थात मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपुरती ही युती असल्यामुळं त्या निवडणुकीत हा मोदींचा मुद्दा येणार नसल्यामुळं दोघांचं जमण्यामध्ये काही अडचण येईल असं वाटत नाही. महायुती एकत्र लढली तर शिंदे यांच्या शिवसेनेकडून रिपब्लिकन सेनेला काही जागा सोडल्या जातील. मात्र महायुती एकत्र लढल्यास एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला किती जागा येतील आणि त्यातून ते आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाला किती देतील हा प्रश्न आहेच. परंतु निवडणुकीआधी पदरात दान पडल्याशिवाय अशा युत्या घडत नसतात असा राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. आंबेडकरी चळवळीतील एका शिलेदारानं थेट हिंदुत्ववादी पक्षासोबत युती करण्यामागं राजकारणापलीकडचं अर्थकारण आणि सत्ताकारण असू शकतं असाच सगळ्यांचा अंदाज आहे. याच प्रकारे एकेकाळचे आंबेडकरी चळवळीतील फायरब्रँड नेते जोगेंद्र कवाडे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती केली होती. एकनाथ शिंदे यांचा राजकारणातला अनुभव दीर्घ आहे. त्यांना एवढं कळतं की अशा युतीचा निवडणुकीत फारसा उपयोग होत नसतो, परंतु आंबेडकर नावाचा ब्रँड आपल्यासोबत असल्याचा एक वेगळा फायदा असतो. आपल्यावर होणारी टीका झेलण्यासाठी एक बाहेरचा, पक्षाबाहेरचा आधार मिळत असतो किंवा आपण जी टीका विरोधकांच्यावर करत नाही ती टीका करायला एक सोयीस्कर मनुष्य मिळत असतो. शिवशक्ती भीमशक्ती युतीच्या घोषणा महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा झाल्या आहेत. नामदेव ढसाळ यांनी शिवसेनेचं जुळवून घेतलं होतं. रामदास आठवले यांनी शिवसेना भाजपच्या युतीसोबत जाऊन त्यातूनच ती महायुती आकाराला आली होती. पुढे शिवसेना आणि भाजप यांच्यात फाटाफूट झाल्यानंतर आठवले यांनी शिवसेनेला सोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून म्हणजे गेली साधारण दशकभर ते भाजपसोबत सत्तेची फळे चाकत आहेत. भाजपच्या अडचणीच्या काळात भाजपची वकिली करताना ते कोणताही संकोच बाळगत नाहीत. प्रकाश आंबेडकर हे भाजप, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचे कठोर टीकाकार आहेत, परंतु प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी मात्र त्यांचं धोरण भाजपला मदत करण्याचंच असल्याचं दिसून येतं. त्यांनी काही वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली. बैठका झाल्या, घोषणा झाल्या, परंतु प्रत्यक्षात ती युती आकाराला आली नाही. कारण शिवसेनेसोबत युती करून प्रकाश आंबेडकर हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्यावर टीका करत राहिले. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये बेबनाव होण्याची शक्यता निर्माण झाली होती. ही युती प्रत्यक्ष निवडणुकीत आकाराला आलीच नाही.
आंबेडकरांचं ऐकलं जातं एवढंच मला माहिती आहे. आनंदराज आमच्या सगळ्यांचे मित्र आहेत आणि लोकसभेच्या आधी त्यांच्या आणि आमच्या बैठका नक्कीच झाल्या होत्या. तेव्हा ते भारतीय जनता पक्षाबरोबर कोणत्या परिस्थितीत आम्हाला संबंध ठेवायचा नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, अशी त्यांची भूमिका होती. आता ते कोणत्या मार्गाने संबंध ठेवतायत मला माहीत नाही.
Jogendra Kawade कवाडे हे दीर्घकाळ काँग्रेससोबत राहिले, धर्मनिरपेक्ष विचारांच्या सोबत राहिले, परंतु शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे वेगळे झाले. त्यामुळं नंतरच्या काळात कवाडे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलं. प्रत्यक्षात नेत्यांची युती झाली तरी आंबेडकरी जनतेनं मात्र कोणत्याही नेत्याच्या मागे फरफटत जायचं नाही हे ठरवलेलं दिसतं.
की आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू जरी असले तरी आता त्यांची विचारसरणी आणि वागणूक ही R S S B J पीच्या समर्थनात झालेली आहे. त्यामुळं आत्तापर्यंत वंचित बहुजन आघाडीने आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या आंदोलनाला आणि उमेदवारांना पाठिंबा दिला होता, तो यापुढे दिला जाणार नाही.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीचा प्रयोग केला, त्यावेळी आंबेडकरी जनतेने त्यांना मोठी साथ दिली, परंतु त्यांच्यामुळे भाजपचा फायदा होत असल्याचं लक्षात आल्यानंतर नंतरच्या काळात मात्र आंबेडकरी जनतेनं त्यांची साथ सोडली. असं असलं तरी सुद्धा प्रमुख पक्षांना आंबेडकरी चळवळीतील नेतेच हवे असतात हे वास्तव नाकारता येत नाही. एकनाथ शिंदे यांनी तेच हेरून आनंदराज आंबेडकर यांना आपल्या जवळ घेतले. बघूया भविष्यात त्यांच्यासोबतचं हे राजकारण कसं आकार घेते. धन्यवाद.